हाय, मी संजना, संजना रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण कैरीची एकदम पारंपरिक चटणी कशी बनवायची हे बघणार आहोत. चवीला खूप छान लागते ही. भाकरीसोबत जर तुम्ही ही कैरीची चटणी खाल तर वेगळी अशी भाजीची आवश्यकता पडणार नाही, इतकी टेस्टी ही चटणी लागते. करायलासुद्धा अतिशय सोपी आहे, अगदी काही मिनिटात ही चटणी तयार होते. तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनललासुद्धा प्लीज सबस्क्राईब करा. बघू शकता मस्त अशी चटणी. चला तर आपण वेळ न घालवता पटकन तयार करूयात. आता एका भांड्यामध्ये एक छोटी वाटी मी हरभऱ्याची डाळ घेणार आहे. डाळ स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आता याला दोन ते तीन वेळा छान असं धुवून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून हे पाच ते सहा तास आपल्याला भिजत घालायचं आहे. माझ्याकडे थोडासा वेळ कमी आहे, त्याच्यामुळं मी एकदम गरम केलेलं पाणी घालणार आहे. गरम पाणी घातल्यामुळं ही डाळ आपली दोन ते तीन तासात भिजते. आता मी इथं एक मोठ्या आकाराची कैरी घेतलेली आहे. कैरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही मी किसून घेणार आहे. मी कैरी सालीसहित किसलेली आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही साल काढून किसलं तरी चालेल. डाळसुद्धा छान अशी भिजलेली आहे. तीन तास ही डाळ मी गरम पाण्यामध्ये भिजवलेली आहे. व्यवस्थित ही डाळ भिजलेली आहे. आता ही डाळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे आणि त्याच्यामध्ये मी तीन हिरव्या मिरच्या अशा कट करून घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा इथे जिरं ॲड करायचं आहे. थोडीशी हळदसुद्धा मी इथेच घालणार आहे आणि एक छोटा चमचा इथं मीठसुद्धा घालणार आहे. आता हे मिक्सरला थोडंसं जाडसर बारीक करून घेऊयात. हे बघू शकता तुम्ही, थोडंसं जास्त जाड आहे. याच्यामध्ये थोडंसं पाण्याची आवश्यकता आहे, तर दोन छोटे चमचे मी पाणी घालून परत एकदा हे बारीक करून घेतलेलं आहे. स्मूथ पेस्ट बनवायची नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. बघू शकता एकदम परफेक्ट असं हे बारीक झालेलं आहे. इथपर्यंतच हे बारीक करायचं आहे. एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. आता हे एका भांड्यामध्ये आपण काढूयात. आता आपण जी किसून ठेवलेली कैरी होती ती सुद्धा याच्यामध्ये ॲड करायची आहे. आता मी बारीक कट केलेली कोथिंबीरसुद्धा याच्यामध्ये घालणार आहे. छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, मीठ आधी आपण घातलेलं आहे त्याच्यामुळं बेतानच मीठ घाला. एक छोटा चमचा मी साखरसुद्धा घातलेली आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. साखर तुम्ही जरूर वापरा या चटणीमध्ये, खूप छान टेस्ट येते.
कैरीचा आंबटपणा थोडासा कमी होतो आणि चटणी बॅलन्स होते. तर साखर थोडीशी नक्की वापरा. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि एक तुम्हाला टीप सांगते, जर कैरी खूपच जास्त आंबट असेल तर कैरी किसून झाल्यानंतर थोडंसं त्यातलं पाणी काढून टाकायचं, म्हणजे कैरीचा आंबटपणा कमी होतो. मी तर तोतापुरी कैरी वापरलेली आहे, त्याच्यामुळं मी यातलं पाणी काढलेलं नाही आहे. आता मी एका पातेल्यामध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घातलेली आहे, पाव चमचा जिरं घालायचं आहे, चिमटभर हिंग घालायचं आहे. हिंगसुद्धा तुम्ही अवश्य वापरा, हिंगाने खूप छान टेस्ट येते, स्वाद येतो. कढीपत्ता घालायचा आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर एखादी लाल मिरची तुम्ही कट करून घालू शकता. हे छान असं मिक्स करून घेऊयात आणि ही फोडणी तयार चटणीवरती घालायची आहे. खूप छान टेस्ट येते. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपली चटणी तयार झालेली आहे. भाकरीसोबत अतिशय चविष्ट लागते. तुम्ही कशी कैरीची चटणी बनवता हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि या पद्धतीने परफेक्ट प्रमाणामध्ये ही चटणी नक्की तयार करा. आणि रेसिपी आवडली का ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनललासुद्धा प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. परत भेटू एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत बाय.